श्री स्वामी समर्थ. नमस्कार, satara sakhi या आपल्या marathi चॅनलमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये घराच्या बाहेर कोहळ बांधण्याची पद्धत आहे. काही ठिकाणी तर छोटीशी काळी बाहुली असते, ती सुद्धा बांधण्याची पद्धत आहे. पण आपल्या हिंदू धर्मामध्ये कोहळ बांधण्याची पद्धत का आहे? घराच्या बाहेर दारामध्ये कोहळ बांधल्यानंतर कोणता फायदा होतो, या सर्व प्रकारच्या गोष्टींची माहिती आपल्याला हिंदू शास्त्रात पाहायला मिळते. तसेच हे कोहळ बांधल्यावर घराला कोणते फायदे होतात हे माहिती सांगितली आहे. आपल्यापैकी काहींना माहीत असेल की कोहळा बांधण्याची पद्धत खूप जुनी आहे आणि त्याचे महत्त्व आपल्या घराचे रक्षण करण्यासाठी मानले जाते. कोहळा घराच्या मुख्य दरवाजावर बांधला जातो, ज्यामुळे घराला दुष्टशक्तीपासून संरक्षण मिळते आणि कोणाच्याही वाईट नजरेपासून घर सुरक्षित राहते. प्रत्येक ठिकाणी आपल्याला असं पाहायला मिळतं की घराच्या बाहेर दारामध्ये अनेक लोक कोहळ बांधतात. तसेच हे कोहळ लाल कपड्यामध्ये बांधतात. याने आपल्या घराला कोणाची नजर लागत नाही आणि जरी कोणाची वाईट नजर लागली तर ती निगेटिव्ह ऊर्जा सर्व हे कोहळमध्ये सामावून जाते. परिणामी घरात त्या ऊर्जेचा इतका परिणाम होत नाही. आपल्या घरात मुख्य दारावर हे कोहळ बांधल्यास बाहेरून येणारी दुष्ट शक्ती आपल्या घरामध्ये कधीही येत नाही. नजर दोषापासून आपल्या घराचे रक्षण होत असते. म्हणून हे कोहळ बांधण्याची पद्धत आपल्या पूर्वजांच्या पासून चालत आलेली आहे. बाहेरून कोहळ आणत असताना कधीही देठासहित कोहळ घरी आणावे आणि घरी आणल्यानंतर ते स्वच्छ पाण्याने घरामध्ये धुवावे. त्यानंतर या कोहळ्याला पुसून घ्यावं आणि त्यानंतर या कोहळ्याच्या दोन्ही बाजूला ओम काढावा आणि तो गंधाने म्हणजेच कुंकू थोडं ओलं करून काढावा.
त्याच्या दोन्ही बाजूला ओम काढावे आणि त्याच पद्धतीने खाली स्वस्तिक काढावे. त्या कोहळ्यावरती काजळाने एखादी रेष ओढावी आणि मग हा कोहळ आपल्या देवघरात देवासमोर ठेवून त्या कोहळ्याची गंध, अक्षदा, हळद, कुंकू, फूल यांनी पूजा करावी आणि बाहेरून येणाऱ्या वाईट ऊर्जेपासून रक्षण करण्यासाठी देवाकडे प्रार्थना करावी. शक्यतो हे कोहळ लाल वस्त्रामध्ये बांधायचं आहे. कधी कधी काही लोकांना लाल कपड्यात बांधल्यानंतर लवकर खराब होत असतं, तर अशा वेळेला दुष्टशक्ती आपल्या घरातील लोकांचा बचाव झाले आहे असे समजावं. मग ते खराब झालेलं कोहळ कचऱ्यामध्ये टाकून द्या आणि दुसरे नवीन घेऊन यावं आणि सांगितल्या पद्धतीने पूजा करावी. आणि शक्यतो शनिवारीच्या दिवशी हे कोहळ आपल्या घरामध्ये बांधायचं आहे. सगळ्यांना दिसेल अशा पद्धतीने बांधावे. पण तरीसुद्धा सोमवती अमावस्या, शनी अमावस्या, दिवाळी अमावस्या ह्यावेळी हे कोहळ नक्कीच बदलावे आणि हे कोहळ हे नेहमी सूर्यास्तानंतरच बांधावे. अशा सांगितलेल्या पद्धतीने आणि मुहूर्तावर जर आपण कोहळ आपल्या घराबाहेर मुख्य दरवाजामध्ये जर बांधलं तर दुष्टशक्तीचा नाश होतो, चांगली शक्ती घरामध्ये येत असते. आपल्या घरातील लोकांमध्ये मतभेद होत नाहीत, कोणालाही नजर लागत नाही, बाधा होत नाही आणि यातून आपल्या सगळ्यांचा बचाव होतो, रक्षण होते. त्यासाठीच कोहळ घराच्या बाहेर बांधण्याची पद्धत आहे. आणि या कोहळ्यामध्ये दुष्टशक्तीचा नाश करण्याची एक मोठी ताकद असते असं आपलं पुराण सांगते. पूर्वीच्या काळी दुष्टशक्तीचा नाश करण्यासाठी अशा पद्धतीने या कोहळ्याचा वापर केला जात असे. काही वेळेस त्या कोहळ्याचा बळी दिला जात असत.
कोहळा घराबाहेर का बांधतात? कोहळा बांधण्याची प्रथा भारतात अनेक ठिकाणी आढळते. यामागे अनेक कारणे सांगितली जातात. नजर उतरण्यापासून संरक्षण होते. अनेक लोक असा विश्वास ठेवतात की कोहळा बांधल्याने नजर उतरण्यापासून संरक्षण होते. नकारात्मक ऊर्जा दूर करणे. काही जणांचा असा विश्वास असतो की कोहळा बांधल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मक वातावरण निर्माण होते. शास्त्रीय कारणे. आपण काही शास्त्रानुसार कोहळा बांधल्याने वास्तुदोष दूर होतात आणि घरातील सकारात्मक ऊर्जा वाढते. सांस्कृतिक कारणे. अनेक संस्कृतीमध्ये कोहळा बांधण्याची प्रथा पिढीजात चालत आली आहे. कोहळा कसा बांधावा हेही माहीत नसते. कोहळा बांधण्याची पद्धती वेगवेगळ्या असतात. सामान्यतः भोपळा किंवा काही विशिष्ट प्रकारचे फळ वापरून कोहळा तयार केला जातो. या फळावर काही विशिष्ट मंत्र उच्चारून आणि काही साहित्य वापरून कोहळा बांधला जातो. कोहळा बांधल्याने काय फायदे होतात? कोहळा बांधल्याने मानसिक शांती आपणास मिळते आणि नकारात्मक विचारापासून आपल्याला मुक्ती मिळते. घरात सकारात्मक वातावरण. कोहळा बांधल्याने घरात सकारात्मक वातावरण निर्माण होते आणि आपल्या घरामध्ये कलह तंटे कमी होतात. आपली आर्थिक स्थिरता सुधारते. काही जणांचा असा विश्वास असतो की कोहळा बांधल्याने आर्थिक स्थिरता येते. श्री स्वामी समर्थ.